बार्शी लातूर रस्त्यावरील येडशी घाटातून मोटारसायकलवरून प्रवास करताना एका तरुणावर दोन बिबट्यांपैकी एकाने झेप घेऊन हल्ल्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. सुदैवाने तरुणाने प्रसंगावधान राखत हल्ला चुकवला, मात्र बिबट्याची झेप त्याच्या मोटारसायकलवर पडल्याने सीट फाटली आहे. ही घटना शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की घोळवेवाडी तालुका बार्शी येथील आदित्य महादेव तोगे हे कामानिमित्त बार्शी लातूर रस्त्याने मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा डी के नव्याण्णव सत्तेचाळीसवरून जात होते. येडशी घाटाजवळ अचानक डाव्या बाजूने दोन बिबटे दिसले. त्यातील एका बिबट्याने तेथून पोबारा केला तर दुसऱ्या बिबट्याने झेप घेतली. आदित्य तोगे यांनी सावधगिरीने हल्ला चुकवला, मात्र बिबट्याची झेप मोटारसायकलच्या सीटवर पडल्याने सीट फाटली आहे. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी मोटारसायकल वेगात पळवत येडशीकडे निघून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यश देखील मिळाले. वन विभागाला याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी पाहणी करण्यात आल्याचं सांगण्यात आले आहे.